नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा खूप खास असणार आहे. तर या ब्लॉगमध्ये आपण काही गोष्टी अशा दाखवणार आहोत ज्या आपले शेतकरी करायला घाबरतात किंवा लाजतात. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, घाबरायचं नाही आहे किंवा लाजायचं नाही आहे. तर आता टाईम झालेला आहे मंडळी, बघाल तुम्ही सहा वाजून अकरा मिनटं झालेली आहेत. आपली मुलं घरी झोपलेली आहेत आणि आज आहे रविवार. तर आता मी आहे स्टँडवरती, म्हणजे हे भिलारचं स्टँड आहे. चारी बाजूनी बघा दुकानं आहेत आणि हा मेन चौक आहे भिलारमधला. अजून एक चिटपाखरू म्हणतात ना, तीही नाही आहे. आता मी एस टीची वा वाट बघते. साडेसहापर्यंत एस टी येईल, तोपर्यंत आता मला इथं थांबायचं आहे. आता मला सोडण्यासाठी साहेब आलेले आहेत आणि आता व्हिडिओचा जो विषय आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर मंडळी, आता आपण काही महिन्यापूर्वी म्हणजेच जवळजवळ दोन तीन महिन्यापूर्वी बटाटे लावलेले, तेही खोपरी बटाटे म्हणजेच लाल बटाटे. तर त्या बटाट्यांना मार्केट नसल्यामुळे आता झालं जवळजवळ दोन महिने बटाटे घरातच पडून आहेत. आता जरा स्ट्रॉबेरीच्या कामातून वेळ भेटला तर म्हटलं ते बटाटे नासून घालवण्यापेक्षा, कुजून घालवण्यापेक्षा किंवा इकडून तिकडं इकडं तिकडं फेकून देण्यापेक्षा जे खोरे असतात, म्हणजे म्हणजे खोऱ्यातनी बसलेली जी गावं असतात त्या गावांमध्ये म्हटलं जाऊन विकावं. तर मग भले ते पैशांवरती असो किंवा धान्यांवरती असो, म्हणजे एक किलो समजा तुम्ही बटाटे दिले तर अर्धा किलो का होईना ती माणसं जी आहेत त्यांच्या परिस्थितीनुसार देणारे पैसे देणार किंवा जी इतर लोक आहेत ती धान्य देणार. पण काय आहे, आपण जे पिकवलेलं आहे ते फेकून देण्यापेक्षा, कुजून घालवण्यापेक्षा, नासाडी करण्यापेक्षा विकलेलं बरं. म्हणजे कसं असं आपण केलेले जे कष्ट आहेत ते कष्ट वाया न जाता कुठं ना कुठं तरी आपण जो काही पिकवलेला माल आहे तो खपवणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे. तर कसं होतं, आता आपण जो माल पिकवतो तर काय होतं बरेच वेळा की त्याला चांगला दर मिळत नाही. त्यानंतरनं सरकार हमीभाव देत नाही. शिवाय म्हणायला गेलं तर मार्केटला जशी पाहिजे तशी आपण विकायला गेल्यानंतर आपल्याला चांगला म्हणजे रेट मिळत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की जी आपल्या आजूबाजूला असणारी जी गावं आहेत त्या गावांमध्ये आपला जो काही भाजीपाला आहे किंवा आपण जो काही पिकवलेला माल आहे तो माल नेऊन आपल्याला विकायचा आहे. तर आज आपण काही खोरे गावात जाणार आहोत आणि तिथं आपले जे बटाटे आहेत ते बटाटे विकणार आहोत. आणि कसं आहे, समजा आपल्या मालाला दर नाही आहे किंवा चांगला रेट मिळत नाही आहे, तर हा माल आपण जो काही पिकवलेला आहे तो पिकवलेला माल फेकून देण्यापेक्षा काय करायचं आहे, हे जे नेते मंडळी आहेत, त्यानंतरनं जे आमदार आहेत यांच्या दारात नेऊन ओतायचं आहे. हो, इकडं तिकडं ओतण्यापेक्षा त्यांच्या दारात नेऊन ओता, बिंदास ओता, घाबरायचं कुणालाच नाही आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, तर रहा आपल्यासोबत, बघत राहा Brand Shetkari you YouTube channel. एक शेतकरी आज पहिल्यांदा विक्रीसाठी निघालेला आहे, आपला जो काही पिकवलेला माल आहे. तर व्हिडिओ खूप खास असणार आहे.
फायनली आपण आता पाचगणीच्या स्टँडवरती आलेलो आहोत. भिलारातून एस टी आताच आली. आपली बटाट्यांची गठडी उचललीत आणि आज माझ्यासोबत आहेत माझ्या दोन नंबरच्या ननंदबाई. ॲक्च्युली चार नंदा आहेत, त्यातल्या दोन नंबरच्या ननंदबाई आहेत, त्या अंगणवाडी सेविका आहेत. आणि मेन म्हणजे त्यांनी खूप म्हणजे शेती पण त्या करतात आणि त्यांना चांगला एक्सपिरियन्स आहे अशी विक्री वगैरे करण्याचा, भाजीपाला विकण्याचा, म्हणून त्यांना आपल्यासोबत घेऊन आलेले आहे. तर आता पाचगणीचं स्टँड मी तुम्हाला दाखवते अगदी थोडक्यात. माणसं प्रवासासाठी थांबलेले आहेत. आता इथे थोड्या वेळात खाली खोऱ्यात जाणारी एस टी लागेल, मग त्या एस टीनं आपण खाली खोऱ्यात जायचं. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे आणि जेवढा जमल तेवढा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टी काय घडत आहेत, शिवाय कुठली नवीन गोष्ट शिकायला मिळते हे देखील आज मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. खाली वायला जाणारी एस टी आलेली आहे. आता ही एस टी वायला जाते या, म्हणजे ही महाबळेश्वरमधून आलेली एस टी आहे, ही आता वायला जाणार आहे. आपल्याला वायला नाही जायचं, आपल्याला खोऱ्यात जायचं, म्हणजेच पाचवड साईडला जायचं आहे. चला वाट बघता एस टीची. फायनली आपली जी खोऱ्यात जाणारी बस असते ती बस आलेली आहे आणि आपण त्या बसमध्ये आता बसलेलो आहोत. सकाळची वेळ आहे, खूप छानपैकी थंडगार वातावरण आहे. मात्र एस टीमध्ये मला एस टी लागते, तर आता बघू कसा प्रवास होतोय. तर आता आपली गठडी तिथं ठेवलेली आहे आणि एस टी खालीच आहे, पब्लिक थोडंफार कमीच आहे. आणि ही दिदी आहे जी बघते आहे. तर चला. तर मंडळी फायनली एस टीतून आपण आता उतरलेलो आहोत आणि ज्या गावात आपल्याला जायचं आहे त्या गावाचा जो चौक आहे, एस टी येऊन थांबते त्या चौकात आपण आहोत आणि गावाचं नाव आहे आखाडे. तर आता बघू कसा आपला आजचा दिवस जाणार आहे आणि काय एक्सपिरियन्स असणार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला, या ननंदबाई आहेत आई, अंगणवाडी सेविका. आज रविवार सुट्टी असल्यामुळे त्यांना सोबत आणलेले आहेत. तर आता कसं ठरवलेलं आहे बटाटे द्यायचं? अहो इकडं बघा.
पण पन्नास रुपये किलो.
हां, पन्नास रुपये किलो. मग आपण कसं विकायचं, धान्यावरती विकायचं का पैसे घ्यायचे?
धान्यावरती.
धान्यावरती म्हणजे कसं असतं मंडळी, ही जी छोटी छोटी गावं आहेत ना, या गावांमध्ये शेतीभाती केली जाते पण कमी प्रमाणात. मात्र आपले जे महाबळेश्वरचे जे म्हणतात लाल बटाटे आहेत, त्या लाल बटाट्यांना चांगली मागणी असते, त्याच्यामुळे माणसं धान्यावरती बटाटे घेतले जातात. आता धान्य जे आपल्याला घरातही घ्यावंच लागतं, मग ठीक आहे पैशांच्या ऐवजी धान्य. तर चला पहिलं गिऱ्हाईक आपलं येतंय, भवानी करूया, <laughs> मग भले धान्याचे असो किंवा पैशांचे असो.
आपल्याला काय फसवायचंय व्हय कुणाला?
आपलं जे पहिलं गिऱ्हाईक आहे त्यांनी बटाटे बघितले आहेत आणि त्यांना घ्यायचं आहे.
नाही, कशी हो परवडेल?
तर आता कसं आहे, जे गिऱ्हाईक आहे ते थोडंफार घासणीच करतं. तर आता ननंदबाई आपल्या आहेत, त्यांचं बोलणं चाललेलं आहे, तर बघू.
मग चाळीस पन्नास चालले ते काय फसवायचा सवाल थोडा येतोय. हाय की मग बरोबर आहे का नाही? मग तेच की घ्या, काय एवढं फसवतोय?
मग काढा काढा.
तर हे आपले लाल बटाटे आहेत जे आपण आपल्या शेतात लावलेले. बटाटे त्यांना किती पाहिजेत?
हे तांदळले तेवढं.
नाव काय मुलींनो तुमचं? तुझं? होय, शाळेला सुट्टी आहे का नाही? कितवीला आहात? आणि ही पहिलीला. वा वा, छान छान. मराठी मीडियम ना, इंग्लिश मीडियमला आहात? चांगली गोष्ट आहे. दुसरं जे कस्टमर आहे त्यांच्या दारात आपण आलेलो आहोत. शेतकरी आहोत, पिकवायला लाजत नाही आपण, मग विकायला का लाजायचं? तर पहिला एक्सपिरियन्स आहे, खूप चांगला आहे. मेन म्हणजे ननंदबाई सोबत आहेत म्हणून तर बेस्ट आहे. मी विक्रीला गेले असते पण काय झालेलं आहे, ही गावं मला माहीत नव्हतीत म्हणून यांना सोबत घेऊन आलेले आहेत. कारण की या स्वतःसुद्धा नोकरी करून शेती करतात आणि असं बटाटे रताळी वगैरे या स्वतः विकायला येतात म्हणून त्यांना सोबत आणलेलं आहे. तर आता दोन कस्टमर म्हणजेच गिराईकं येत आहेत आणि आपण धान्यावरती पहिले बटाटे दिलेले आहेत आणि आता दुसरे गिराईक येत आहेत. तर बघू,
काय म्हणताय मावशी?
कडधान्य नाही आम्हाला परवडत.
का हो?
कडधान्य आता घेवडं काळं घ्यायला गेलं तर शंभर रुपये किलो आहेत वाण्याच्या.
हो की मग.
मग
हा मग दोन देतो की किलो, दोन किलो.
पन्नास रुपये किलो होय घेवडा.
हो मग आता तांबडे बटाटे इतके लांब आणणार
नको बाया, नको.
हे दुसरे कस्टमर
वजन.
पन्नास रुपये किलो. त्या
आहेत आपले
हा
दिवशी त्यांनी बाजारात पंचवीस दोन किलो बटाटे नाही
आणि हे पहिले
काय पंचवीस ना?
पाठवायचे.
बटाटे बघतायत.
नाही कसं होईल?
मावशी, म्हशी तुमच्याच येत आहे या?
हो.
तर या मावशींच्या इथं आपण बटाटे विकण्यासाठी आलेलो आहोत. तर मंडळी बघाल तुम्ही, जो शेतकऱ्यांच्या दारात असणारा जो सेटअप आहे ना तो सेटअप एक नंबर असतो असं मला वाटतं. तुम्ही मला सांगा. आता बघा इथं बघा कोंबड्या वगैरे आहेत. त्यानंतर इथं मोठं चिंचेचं झाड आहे आणि त्या चिंचेच्या झाडाखाली हे बघा इथं म्हैस आणि म्हैशीचं बिचारीचं वासरू बघा बांधलेलं आहे.
त्यांना पाठवा इकडं.
खूप छान आहे. मला मुकी जनावरं फार आवडतात, पण मी तिला हात लावायला जाते, ती माझ्या उठली की हो.
नाही काय करत आमचं एवढं राहिले तर म्हटलं पन्नास
बघा उठली बिचारी म्हैस. म्हणजे हा जो शेतकऱ्यांच्या दारात असणारा जो सेटअप आहे ना तो सेटअप खूप छान आहे, मला फार आवडतो. आणि मेन म्हणजे काय आहे, जे सुख समाधान खूप आहे, म्हणजे सुख समाधान खूप आहे. आणि कसं आहे, एक मनशांती आहे आणि ही मनशांती कुठेही लाखानं पैसा देऊन मिळत नाही. ती मनशांती शेतकऱ्याच्या दारात मिळते. बघा पटत असेल तर याच्यावरती नक्की कमेंट करा. तर आता आपले बटाट्याचं एक गठडा विकून झालेला आहे आणि आता एकच राहिलेला आहे. तर आता ह्या ज्या मावशी आहेत त्या मावशी घेत आहेत, पण त्यांच्या ऐतरणी मैतरणी पुन्नून बुन्नू आहेत, त्यांना ते बोलवत आहेत म्हणून आपण थांबलेलो आहोत. तर म्हटलं त्यांच्या दारातला हा सीन शूट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
दारोदार पाच रुपये
काय एक दोन कारवण केले की झालं किलोभर.
आता ते सर दहा वर्ष पुरायचं इथं.
नाही अहो, मी बटाटे घेतले तेव्हा पाच किलो इथं घरात बटाटे माझे.
हो की.
म्हणजे मंडळी कसं असतं की व्यापारी लोकांकडून जेव्हा ही सर्वसामान्य माणसं भाजीपाला खरेदी करतात त्यावेळेला एवढी घालमेल करतात का? नाही करत. व्यापारी जसा देईल त्या रेटने घेतात. मात्र एखादा शेतकरी दारात जाऊन जर भाजी विकायला लागला की ह्यांची घालमेल चालू होते, घासमेस चालू होते, शिवाय लय महाग, मग आम्ही असं आणलं, आम्ही तसं आणलं. पण ते हा विचार करत नाहीत की आज शेतात पिकवलेला भाजीपाला हा कुठेतरी आमच्या दारापर्यंत आलेला आहे म्हटल्यानंतर त्यानं जो लावलेला रेट आहे तो रेट बरोबर आहे. आता तो जर आम्हाला खरेदी करायला जावं लागलं असतं मार्केटमध्ये तर मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना सांगितल्या दरानंच त्यांनी खरेदी केला असता. पण ठीक आहे, फेकून देण्यापेक्षा किंवा नासून घालवण्यापेक्षा आपण जो काही पिकवलेला भाजीपाला आहे तो स्वतः विकायचा. याच्यातून कसं आहे, आपल्याला एक वेगळं नॉलेज पण मिळतं, आपला एक्सपिरियन्स वाढतो, त्यानंतरनं समाजाशी आपलं बोलणं चालणं वाढतं. त्याच्यामुळं बाहेर आपण समाजात जर गेलो तर कशी माणसांशी डील करायची ह्याचंसुद्धा आपल्याला नॉलेज मिळतं. त्याच्यामुळे हा छोटासा प्रयत्न होता, प्रयत्न खूप छान झालेला आहे. एक गठडं आपलं विकलेलं आहे आणि एक गठडंच आता बटाट्यांचं बाकी आहे. तर आता थोडक्यात पटकन विकूया आणि आपल्या घरी सटकूया.
का हो असं?
बऱ्याचशा महिला आता इथं गोळा झालेल्या आहेत, आजी पण आलेल्या आहेत बटाटे घ्यायला.
अहो असं बघा, हे बघा तागड माझं इकडं बघा. नाही निघत.
आणि आपण महाबळेश्वर तालुक्यामध्ये राहतो, थंड हवेचं ठिकाण ठिकाण आहे आणि आपण इकडं खाली खोऱ्यामध्ये आलेलो आहे, खोऱ्यामध्ये आलेलो आहोत. खूप उष्णता जाणवते या, म्हणून डोक्यावरती स्कार्फ घेतलाय, तरी पण ऊन लागते. झटकेपट आपले बटाटे विकूया आणि इथून सटकूया. इथं खूप मोठं चिंचेचं झाड आहे, पिकायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पिकलेले आहेत. आता बघूया. मामा विकत नाही वय तुम्ही?
विकतो.
विकता?
हा, न्या झाडून.
झाडून नेला असतं पण आता आमच्याकडे वेळ नाहीये ना. हे बघा, हा इथे थोड्याशाच अंतरावरती मंडळी बकऱ्या आहेत बांधलेल्या आणि ह्या बकऱ्या म्हणजे त्या शेळ्या मला फार आवडतात.
नाही, कधी येणार असला तर बरं का.
आम्ही लहानाची मोठी शेळ्यांचं दूध पिऊन झालेलो आहोत. तर बघा किती भारी बो बकरी आहे आणि तिथे एक पिल्लू आहे, तिथे एक पिल्लू आहे आणि तिथे एक पिल्लू आहे, तीन पिल्लू आहेत. हे खूप छान आहे. लांब पळते. ओ काय नाही काय नाही, हे बघा उभंच राहिलं. आमच्या आजी म्हणायची की जेवढी तुम्ही मुक्या मुक्या जनावरांच्या सानिध्यात राहाल ना तेवढं तुम्ही निरोगी राहाल. आणि त्या आजी म्हणायची त्या गोष्टी बरोबर होत्या आणि खऱ्या आहेत. तर आता आपले थोडेसेच बटाटे राहिलेले आहेत, एक मावशी येत आहेत घ्यायला, त्यामुळं थांबलेलो आहोत. फायनली आपले बटाटे विकून झालेले आहेत आणि आपण बटाटे घाम्यावरती विकलेले आहेत. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. तर बाकी सर्व शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की आपला जो काही पिकवलेला भाजीपाला असेल किंवा माल असेल त्याला समजा दर नाही किंवा चांगला भाव मिळत नाही, तर खरंच शेतकऱ्यांना कधी नाटकं करू नका. तर आता गावागावात जाऊन विका. तर आपण पिकवू शकतो, मग विकू का नाही? हा या व्हिडिओतून सांगण्याचा उद्देश आहे. मंडळी, बसमधून उतरलो की लगेच दुसरी बस लागलेली. तर आता पाचगणीतून आपण घरी जात आहोत. तर मंडळी, फायनली आपण आता भौशी खिंडीत आलेलो आहोत. ही आपली गठडी ननंदबाईंना सुट्टी होती म्हणून आज सोबत आणलेलं. तर सकाळपासून दिवसाची सुरुवात झाली, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न खूप छान ठरलेला आहे. तर असा प्रयत्न तुम्हीही करा. भाजीपाला कुठेही रस्त्यावर फेकू नका किंवा कुजवून घालू नका, गावात जाऊन विका. आपण जर पिकवू शकतो मग विकू का नाही शकत, हाच दाखवण्याचा या व्हिडिओमधून उद्देश होता. तर चला भेटूया असंच लवकर एक छोटासा ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य सतत या Brand Shetkari चॅनलच्या पाठीशी सदैव राहू द्या. मग व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि हो, स्वतःची काळजी घ्या. उष्णता वाढलेली आहे, त्याच्यामुळं ज्या कोल्ड्रिंक्स आहेत, मोठमोठ्या कंपन्या ज्या बनवतात कोल्ड्रिंक्स, त्या पिऊ नका. आपल्या शेतकऱ्यांना जो काही पिकवलेला ऊस आहे त्या ऊसाचा रस प्या आणि निरोगी राहा. तोपर्यंत नमस्कार.